शेतकरी मान्सून पावसाच्या प्रतीक्षेत असला तरीही परतीच्या पावसामुळे काही शेतीची कामं चालू झाली आहेत. आज आपण आलो आहोत आळेफाट्यातील गाई बाजारात. येथे मोठ्या प्रमाणात काही गाई खरेदी करण्यासाठी व्यापारी वर्ग तसेच शेतकरी वर्ग जमला आहे. आज आपण त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेऊया. शेतकरी वर्ग आहे, आपण त्यांच्याकडनं त्यांचं मत जाणून घेऊया. दादा, आज दुधाचे भाव खूप कमी जास्त होत आहेत, त्याच्यावरनं तुमची सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
दुधाला रेट वाढले पाहिजे मॅडम. दुधाला जर रेट नाही वाढले तर हा शेतकरी वर्ग लॉसमध्ये जाईल सगळा.
तर शेतीची काही कामं चालू आहेत तुमची, तसंच मग शेतीची जे धोरणं सरकारकडनं काही आखली गेलेली आहेत त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता शेतीची धोरणं सगळी बघूनच गव्हर्नमेंटने हे केलं पाहिजे ना. आमचा विचार केला पाहिजे की व्यापारी वर्गाचा, शेतकरी वर्गाचा. दुधाला रेट हे फक्त वाढले पाहिजे, आमची एवढीच इच्छा आहे बुवा, नाही का?
दुधाचे भाव परवडत नाही काका असं तुमचं म्हणणं आहे, किंवा दुधाचे भाव कमी जास्त होतात, तर त्याच्याविषयी तुमची सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारने कमीत कमी 35 रुपये दुधाला भाव द्यावा तर गाय घ्यायला परवडते, दूध काढायला परवडते. शेतकऱ्याचं सगळं जगणं तसं पाहिलं तर दुय्यम व्यवसाय दुधावरची, म्हणून सरकारने 35 रुपये रेट द्यावा, नाही तर मग पशुखाद्याचा रेट कमी करावा.
आता पावसाचं पण वातावरण असं होतं की कधी पाऊस येतोय कधी येत नाहीये किंवा कमी जास्त प्रमाणात आहे, तर मग शेतीची जी काही धोरणं सरकारने जी काही आखली आहेत त्याच्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
म्हणूनच मालाला हमी भाव नाही का नाही, मग दुधाला जर 35 रुपये रेट दिला तर शेतकऱ्याला तेवढाच आसरा आहे बा, त्याच्यावर त्याचं कसं कुटुंब चालतं. बाकीच्या मालाचं समजा कमी जास्त झालं, पाऊस नाही झाला, कुठं काय झालं, दुधावर चालू शकतं ना. म्हणून 35 रुपये तरी कमीत कमी रेट द्यायला पाहिजे.
आता तुमचं काय मत आहे, दुधाचे भाव कमी जास्त होत आहेत, सरकारकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकारच आम्ही निवडून नाही देणार भाजपचं यावेळेस. शरद पवारांचं सरकार निवडून देऊन, शरद पवारच शेतकऱ्यांचा जाणता राजा आहे.
पाहू शकता आपण
दुधाला भाव नाही, सरकी भुश्याचे भाव वाढलेत, गायांना मार्केट नाही, पाऊस नाही. हे सरकार धोरणात्मक निर्णय घेत नाही, फक्त अनुदान देते म्हणते. 6 महिने झाले अनुदानाची कागदच जमा करते, अनुदान खात्यात येतच नाही. फसवेगिरीचा धंदा झालाय गायांचा, बाकी काय म्हणायचं नाही.
शेती कामाविषयी काय सांगाल?
शेती कामाविषयी सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, हमी भाव असा गव्हर्नमेंट देतच नाही. शेतकऱ्याचं जीणं मुश्किल केलं या सरकारने.
आपण पाहू शकता खूप संतापलेला असा शेती वर्ग आहे हा शेतकऱ्यांचा वर्ग, तरी देखील ते म्हणजे इथं खूप मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी जमलेले आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही?
घोडेगाववरून.
तुमच्या काय प्रतिक्रिया आहे सरकारविषयी?
सरकारविषयी काय, सरकार दुधाला भाव देत नाही, काय नाही. सरकीचे बाजार लय वाढले, खताचे बाजार वाढले, नुसतं नोकरीवाल्याचे पगार वाढीते आणि शेतकऱ्याला हे करते. जीएसटी वाढवली त्यांनी भाजप सरकारने. आम्ही शरद पवारला मतदान करणार.
त्यात काहीच परवडत नाही तसं.
खर्च जास्त होतोय आणि दुधामध्ये काहीच परवडत नाही. दुधाला खूप रेट वाढले पाहिजे.
आमचं म्हणणं असं आहे का बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा आज 35 रुपये लिटरला भाव आहे, पण महाराष्ट्रातच असा 35 रुपये लिटरला भाव नाही का? भाव नाही असं महाराष्ट्रातले नेते काय करतात बुवा? पण बाकीच्या राज्यांमध्ये आजही 35 रुपये लिटर बाजारभाव आहे. मग आपल्या राज्यात का असं बरं घेणाऱ्याला आजही 55 रुपये लिटर दूध आहे आणि आम्हाला 25 रुपये लिटर दूध आहे. ज्यावेळेस आम्हाला 35 रुपये होतं त्यावेळेस घेणाऱ्याला 55 होतं आणि आज आम्हाला 25 आहे तरी घेणाऱ्याला 55 आहे. मग मधले पैसा जातो कुठं बुवा? याचा विचार केला पाहिजे सरकारने.
बरं, सरकार तर आपले सर्वसामान्य लोकच निवडून देतात, बरोबर की नाही? आता विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या 4-6 महिन्यावरती येऊन थांबलेल्या आहेत, मग तुमचं कोणाशी मत असणार आहे? आता सध्या फडणवीस, शिंदे सरकार, पवार सरकार यांचं सरकारची काय चालू आहे, मग तुम्ही कोणाला मत देणार?
आमचं मत एकच आहे का बा, जे सरकार आमच्या शेतकऱ्यांचा विचार करीन व दुधाला योग्य बाजार देईन व कांदे असो, सोयाबीन असो किंवा कापूस असो, या तीन गोष्टींना काही हमी भावाचा जर निर्णय देत असेल तर त्या सरकारच्या पाठीमागे आम्ही निश्चित राहू. मग ते कुठल्याही पक्षाचा असो, आम्हाला पक्षाचं काही घेणं देणं नाही. आमचं एकच म्हणणं आहे का सरकारने आमचं सोयाबीन, कांदा आणि दूध या तीन गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या तीन गोष्टींपैकी कुठल्याही एका गोष्टीकडे जास्त जर कल दिला तरी आम्हाला एक बाजू चांगली राहिली तरी परवडेबल आहे बुवा.
गडगडलेले दुधाचे भाव याविषयी शेतकरी वर्गांमध्ये खूप संतापजनक असं वातावरण आहे. त्याविषयी सरकारने लवकरात लवकर काही गांभीर्याने निर्णय घ्यावा आणि काही उपाययोजना शेतकरी वर्गासाठी करून द्याव्यात. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल लावटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.